नमस्कार मंडळी, मी समृद्धी, समृद्धीज मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत फणसाच्या बियांची भाजी, म्हणजेच आज आपण आठलांची भाजी तयार करणार आहोत. खूप छान मस्त अशी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. आठलांची भाजी बनवण्यासाठी इथे आपण काही आठला घेतलेल्या आहेत. आता ह्या आठल्याच्या वरच्या साली आपल्याला काढायच्या आहेत. तर त्या साली काढण्यासाठी मी तुम्हाला एकदम सोपी अशी पद्धत सांगणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, ह्या आठल्यावर खलबत्त्याने एक हलकंसं थोडंसं ठेचून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ठेचल्यामुळे त्याचे तुकडे होतात आणि त्याच्या साली आहेत त्या पटकन निघतात. आणि आपल्याला असे तुकडे झालेल्याच आठला इथे आपल्याला वापरायचे आहेत. म्हणजे आपल्याला वेगळे असे आठला कापायला लागणार नाही, तसे ते तुकडेसुद्धा त्याचे होतात. आणि तसे तुकडे झाल्यामुळे आठला जेव्हा आपण शिजवतो त्यावेळेला ते लवकरसुद्धा शिजले जातात. तर हे बघा, असे आपण ह्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आता ह्याच पद्धतीने आपण ह्या सर्व आठला अशा साफ करून घेणार आहोत, त्याच्यावरच्या साली काढून घेणार आहोत आणि त्याचे असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे बघा, ह्याच पद्धतीने आपण ह्या सर्व आठला साफ करून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या आपल्याला शिजवायचे आहेत. तर त्यासाठी ह्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालायचं आहे आणि थोडंसं चवीपुरतं आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि कुकरमध्ये आपण ह्याच्या 4 शिट्या करून घेऊया. तुम्ही टोपामध्ये सुद्धा शिजवू शकता. तर इथे कुकर होईपर्यंत आपण इथे खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे. ह्याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. आणि हे बघा, कुकरसुद्धा आता थंड झालेले आहेत आणि आठला बघा मस्त अशा मऊसर इथे शिजलेल्या आहेत. अशा आपल्याला आठला इथे मऊसर शिजवायच्या आहेत. आणि आता लगेच आपण भाजी घालूया. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये थोडंसं एक छोटा चमचा जिरं घालायचं आहे आणि थोडंसं आपण ह्यामध्ये हिंगसुद्धा घालूया, कारण आठला आहेत, आठला कधी जास्त खाल्ल्या तर ॲसिडिटीसुद्धा होऊ शकते, म्हणून थोडं हिंग घालायचं आणि कढीपत्ता घालून ही चांगली फोडणी करून घेऊया. आणि ह्यामध्ये एक मोठ्या साईजचा आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. तो आता सुरुवातीला आपण कांदा ह्यामध्ये घातलेला आहे आणि कांदा 1 ते 2 मिनिटभर आपल्याला एक चांगलं परतून घ्यायचं आहे. हलकासा इथे कांदा मऊसर शिजल्यानंतर आता आपण ह्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट घालून सुद्धा आपण हे चांगलं परतून घेऊया. आलं लसूण पेस्टचा कच्चटपणा निघून जाईपर्यंत आपल्याला इथे हे परतून घ्यायचं आहे. आणि आता ह्यामध्ये आपण घालूया एक अर्धा टॅमॅटो आपल्याला बारीक चिरून ह्यामध्ये घालायचा आहे. कांदा आणि टॅमॅटो आपण इथे चांगलं परतून घेऊया, चांगलं शिजवून घेऊया. मऊसर इथे टॅमॅटो शिजला पाहिजे तोपर्यंत आपण हे चांगलं परतून घेणार आहोत.
आता कांदा टॅमॅटो मस्त असं मऊसर शिजलेला आहे. आपण ह्यामध्ये मसाले घालूया. एक छोटा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा आपण इथे लाल तिखट घातलेला आहे आणि एक अर्धा चमचा आपल्याला इथे गरम मसाला घालायचा आहे. आणि सुरुवातीला हे असे मसाले आपल्याला या कांद्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मस्त असे मसाले परतून झाल्यानंतर जे आपण मगाशी वाटण वाटून घेतलेलं होतं कांदा आणि खोबरं याचं, ते सुद्धा आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. तर सुरुवातीला साधारण एक चमचा आपल्याला इथे वाटण घालायचं आहे. तुम्हाला जेवढी थिक अशी ग्रेव्ही हवे त्याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते घालू शकता. तर हे मसाला घालून सुद्धा आपण चांगलं असं परतून घेऊया. आता हे परतून झाल्यानंतर हा मसाला आपल्याला अजून थोडं शिजवण्यासाठी आपण सुरुवातीला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत आणि हा मसाला चांगला मस्त असं ग्रेव्ही ही शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्या आठला तर चांगल्या मस्त शिजलेल्या आहेत, तर आता सुरुवातीला आपल्याला फक्त ही पाणी घालून हा मसाला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. आता ही ग्रेव्ही आपण शिजवत असतानाच ह्यामध्ये थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा की जेव्हा आपण आठला शिजवल्या त्यावेळेला सुद्धा आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्या प्रमाणातच आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ही ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची आहे. हे बघा, इथे ग्रेव्हीला मस्त उकळी आलेली आहे, ग्रेव्ही छान शिजलेली आहे. आणि त्यानंतर आपण आता ह्यामध्ये ज्या आठला आहेत शिजवलेल्या त्या आता आपल्याला घालायच्या आहेत. आणि आठला शिजवताना जे पाणी होतं ते पाणीसुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे, त्यामध्ये सुद्धा मस्त अशी चव असते. तर आता हे बघा चांगलं मिक्स करून घेऊया. आता ही भाजी आपण चांगली मिक्स करून घेतल्यानंतर ह्यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटभर चांगलं शिजवून घेऊया. आणि हे बघा मस्त इथे आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता ह्या तयार झालेल्या भाजीवरती वरून आपण मस्त कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त अशी इथे आपली आठलांची भाजी तयार झालेली आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा नुसती भातासोबत सुद्धा खायला ही आठलांची भाजी खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही आज आपली बनवलेली आठलांची भाजीची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आपल्या आधीचे व्हिडिओ बघा आणि मस्त एन्जॉय करा.